सगळ्यांनी हात वर करून जोरात घोषणा द्या छत्रपती शिवाजी महाराज की अरे hey! हा आवाज मराठ्यांचा आहे का रे आवाज कसा पाहिजे सगळ्यांचा एक समोर जे खाली बसाय सगळे द्या खाली बसा सगळं जे खाली बसत नाही तुम्हाला संतोष आणण्याची शपथ आहे खाली बसा सगळं ए खाली बस खाली बसा सगळे इकडचे खाली बस मित्रा खाली बस अरे खाली बस ना जातील खाली बस खाली बस एस्ट अरे खाली बस ना ए मित्रा शपथ घातली तुम्हाला सगळ्यांनी परत एकदा जोरात घोषणा तुमच्या घोषणेचा आवाज ऐकून सगळा महाराष्ट्र पाहिजे सगळ्यांनी हात वर करून घोषणा द्या छत्रपती शिवाजी महाराज की आवाज आवाज छत्रपती शिवाजी मी आज तुमच्यासाठी आलोय आणि माझ्या हातातली ही काठी आणि घोंगड आणि पिवळ्या गमजा बघून तुम्हाला कळलं असेल मी कोण आहे आणि ही गमजा आणि ही घोंगड मी धनगराचा मराठ्यांना पाठीमध्ये द्यायला आलोय आलोय ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली त्या शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधलं ज्या होळकरांनी मी त्या होळकरांचा वारस आहे आणि आज जर माझ्या बांधवांवरती अन्याय होत असेल माझ्या बांधवांची हत्या होत असेल तर मी सच्चा आणि खरा धनगर म्हणून माझा कर्तव्य तुमच्या दुःखात सहभागी होणं अण्णा या ठिकाणी आहेत बप्पा या ठिकाणी आहेत मी विचार केला आणि विचार करत होतो मला सगळे समाज बांधव म्हणत होते कि तुम्ही या भूमिका मांडा पण मला माझ्या बहिणीच्या डोळ्या डोळ्या घालून बोलण्याची हिंमत होत नव्हती कोणत्या तोंडाला माझ्या बहिणी पुढे मी यायचं काय तिला सांगायचं होत तुझ्या बापाला असं मारल काय तिला बोलायचं होत सांगायचं होत तिला माझी हिंमत होत नव्हती कि मी तिला जाऊन काहीतरी बोलावं तिच्या डोळ्या डोळे घालून बोलावं पण मी आज हिंमत केली का तर लक्ष्मण हाके साहेब लक्ष्मण हाके साहेबाच्या गळ्यात पिवळा आहे आणि कपाळाला भंडारा आहे भंडारा हे धनगराच नाही तर महाराष्ट्राचं प्रतीक आहे पिवळा भंडारा भंडारा म्हणजे पवित्र आहे आणि लक्ष्मण हाके साहेब तुम्ही कपाळाला भंडारा लावला आणि पिवळा गमजा घालून जर या महाराष्ट्रामध्ये खोटं बोलत असाल तर अहिल्या देवींच्या विचाराचा वारस हा खरा धनगर माझी जबाबदारी होती की आता येऊन बोललं पाहिजे आणि या महाराष्ट्राला खरं सांगितलं पाहिजे तुम्ही पण धनगर धनगर आहात मी आहे मातोश्री पुण्य श्लोक अहिल्या देवींच वाक्य माझ्या राज्यामध्ये मुंगी सुद्धा उपाशी मिळाली नाही पाहिजे अहो इथ माणसं मारली हो अहिल्या देवी सांगितलं ना मुंगी राई मेली पाहिजे माणसं मेली आमच्या संतोषांना गेला सोमनाथ सोऱ्यावर गेला आता महादावर गेला अरे किती माणसं जाऊ द्यायची आके साहेब तुम्ही आज बाजू मारेकरांची घेता म्हणून माझं कर्तव्य आहे की या महाराष्ट्रातल्या धनगरांची बाजू तुम्हाला सांगितली पाहिजे आणि या राज्यातल्या दीड कोटी धनगरांचा तुम्हाला साडे चार कोटी मराठांना जाहीर पाठिंबा आज इथून मी जाहीर करतो मी मागच्या दहा वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये मराठा आणि धनगर समाजामध्ये बंधुत्वाचं नातं कायम राहावं मराठा आणि धनगर हे भाऊ भाऊ मराठा आमचा मोठा भाऊ आहे धनगर आम्ही लहान आहेत या दोन भावा दरी पडून नये म्हणून गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्रात काम करतो माझी जबाबदारी होती म्हणून या ठिकाणी मी आलो आज महाराष्ट्रामध्ये आम्ही म्हणतो संतांचं महाराष्ट्र आहे संत नामदेव महाराजांनी सांगितलं अनाथाशी साह्य होसी नारायणा जर तुम्ही अनाथांना सहकार्य केलं त्यांची काळजी घेतली त्यांना माया केली त्यांना करुणा केली तर तुम्हाला नारायण सुद्धा पावन होतो पण या महाराष्ट्रामध्ये आमची केली याच उत्तर महाराष्ट्रात कोण देणार कोण देणार नामदेव राईनी सांगितलं अना अना ना अनाथाशी सेवा केल्याने अनाथांना पाठबळ दिल्याने त्यांची काळजी घेतल्याने तुम्हाला देव सुद्धा प्रसन्न होतो प्राप्त होतो मग आमची बहीण इथं केली ना आणत हा महाराष्ट्राची संस्कृती आहे का हा महाराष्ट्राचा विचार आहे का आमच्या बीड जिल्ह्यामध्ये ओबीसीच वारं सांगितलं जात अहो मी ओबीसी आहे आणि माझ्या जातीतल्या किती धनगरांच्या सोयाबीनच्या गंजी एका महामंत्र्याच्या पियेन जाळायला लावल्या याचं उत्तर महाराष्ट्रात विचारा हा मग हा विचार या महाराष्ट्राचा नाही या महाराष्ट्रामध्ये शिवराय होळकर फुले शाहू आंबेडकरांचा विचार या महाराष्ट्राचा आहे भगवान बाबांनी सांगितलं हिंसा वाईट आहे अहिंसेच्या मार्गाने चला पण जी लोक ह्या गोष्टी पाळत नाहीत त्यांना कठोर शासन झालं पाहिजे आणि माझी बहीण इथं कुठे गेली माझी दिदी ताई काळजी करू नको मी हे बघ वकील आहे आणि जाती धनगर आहे भांडाराची शपथ घेऊन सांगतो कुणाची काय हिम्मत असेल त्यांना अडवून दाखवावं हा धनगर भाऊ तुझ्या शेवट पर्यंत तुझ्या पाठीशी उभा आहे शेवट पर्यंत उभा आहे सगळ्यांनी सगळ्यांनी एक शेवट फक्त तुम्हाला शेर सांगतो मी का बोलतोय का तळमिळ न सांगतोय अजार श्रहित होतो गैरत मुझे मार डाले अगर मैं खामोश रहता हूं तो गैरत मुझे मार डालेगी अगर मैं सच बोल दू तो हुकूमत मुझे मार डालेगी बहुत होशियार रहना है सभी मराठा ओबीसी भाइयों को बहुत होशियार रहना है सभी मराठा ओबीसी भाइयों को वरना डरा कर आपस में ही हमें सियासत मार डालेगी सगळ्यांनी हात वर करून शेवटला घोषणा द्या छत्रपती शिवाजी महाराज की पुण्य श्लोक राष्ट्रमाता देवी होळकरांचा क्रांती सूर्य महात्मा ज्योतिरो पुलांचा हात वर लोक राजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज की विश्वरत्न डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकरांचा श्री संत भगवान बाबा की धन्यवाद जय हिंद जय जाह महाराष्ट्र जय मल्लार जय शिवराज जय